महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 27 ऑगस्ट, अंगणवाडी शिक्षिका मदतनीस भगवानराव देशमुख यांच्याकडून मानधनवाढ, दरमहा पेन्शन बाबत 1 सप्टेंबर बिग ब्रेकिंग न्यूज. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाचे अध्यक्ष भगवानराव देशमुख यांच्याकडून माहिती. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीमार्फत विविध मागण्यासंदर्भात 9 सप्टेंबर रोजी मुंबईत आझाद मैदानावर मोर्चा व आंदोलन केले जाणार असल्याची माहिती संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी दिली. तसेच यासंदर्भात महिला व बालविकास विभागाच्या सचिव यांना निवेदन देण्यात आले आहे. अंगणवाडी सेविकांना जबरदस्ती केली जात आहे. असे करूनही लाभार्थ्यांकडे मोबाईल फोन नसणे, आधार जोडणी नसणे किंवा OTP देण्याची असमर्थता आदी समस्यामुळे FRS होऊ न शकल्यास अंगणवाडी सेविकांच्या मानधनात कपात करण्याची आणि लाभार्थ्यांचा आहार बंद करण्याची धमकी दिली जात आहे. लाभार्थ्यांचा आहार बंद करणे हा अन्न सुरक्षा कायद्याचा भंग असून त्याबाबत कोणतीही तक्रार केल्यास अंगणवाडी सेविकावर कारवाई होण्याची शक्यता नाकारल्या येत नाही. लाभार्थ्यांचे FRS होत नाही म्हणून लाभार्थ्याला आहारापासून वंचित ठेवू नये. नेटवर्क आणि OTP न मिळाल्यास FRSचे काम होत नाही. त्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जबाबदार धरण्यात येऊ नये. अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲपचे संपूर्ण प्रशिक्षण त्यांना जोपर्यंत चांगल्या पद्धतीने समजत नाही तोपर्यंत प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे काम करण्याची सक्ती करण्यात येत आहे. इतर कामे लावल्यामुळे अंगणवाडी सेविकांच्या मूळ कामावर विपरीत परिणाम होत आहे. पूर्व प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही आरोग्य खात्याकडे होती. आशा स्वयंसेविका योग्य प्रकारे काम करत होत्या. त्यामुळे सदरील योजना ही आरोग्य विभागाकडेच ठेवण्यात यावी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची पात्रता अपात्रता निकषाच्या अनुषंगाने लाभार्थ्याची तपासणी करणे सर्वेक्षण अंगणवाडी सेविकांना लावण्यात येत आहे. या सर्वेक्षणात एखादी लाडकी बहीण अपात्र झाल्यास ती लाडकी बहीण तिच्या घरच्या मंडळीसोबत कायमचे वैरभावना निर्माण होईल. तसेच अंगणवाडी सेविकाला गावात किंवा शहरात काम करणे कठीण होईल. प्रधानमंत्री मातृ योजनेचे काम अंगणवाडी सेविकांना लावण्यात येऊ नये. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी ही मागणी प्रलंबित आहे. यासह विविध मागण्याचा यात समावेश असल्याचे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी दिली. धन्यवाद.